तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय the way, आजचा ब्लॉग आपण शेतातूनच चालू केला आहे, बघू शकता. आत्ता मस्तपैकी सनराईज होतोय. तर भाई आज आहे महाशिवरात्री, त्यामुळे फुल आज एन्जॉयमध्ये ब्लॉग होणार आहे आणि बरेच कामं पण आहेत आज सुट्टी असल्यामुळे. तर सर्व तुम्हाला बघायला भेटेल. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आजच्या. जे कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. आत्ता वाजले सकाळचे सात आणि मी आत्ता शेतामध्ये. तर चला आता मी घरी जातो, मस्तपैकी आंघोळ वगैरे करतो आणि मग तुम्हाला भेटतो. कारण की मी आत्ता आलतो वॉकिंगला, कारण बरेच दिवस झालं भाई काय ओके पळालोच नाही. तर चला डायरेक्ट घरी गेलो भेटतो. मी आत्ता जस्ट घरी आलोय, बट घरी आल्या आल्या काम लागले, गायांना खायला घेऊन यायचे. सो चला आता आपण गायला खायला घेऊन येऊ. तर तुम्ही फक्त काम बघत राहा, मोजत राहा, लय काम आहेत आज आपल्याला. चला कंटिन्यू राहा. पण गाडी इथं लावली आता. तर चला पहिली मका कापून घेऊया मस्तपैकी गायला आणि मग नंतर जाऊया. भाई आज लय काम आहेत भरपूर. सो चला आता मी इथली मका कापतो आणि मग नंतर तुम्हाला भेटतो. मका तर कापली, फक्त इथून उचलून तिथं न्यायचं कठीण आहे, जीवावर आले, जड आहे ना भाई लय. तर चला आता नेतो कस तरी. तर गाईज मी आता मका वगैरे घेतली. सो चला आता डायरेक्ट गोट्यावरती गेल्यावरती भेटतो तुम्हाला. आपण आता खायला घेऊन आलोय. तर चला आता आपण इकडे टाकून घेऊ आणि ह्यांना आतमध्ये बांधू, मग काम क्लिअर झालंय आपलं. ओके पाय आपले एक काम क्लिअर झाले. तर आता डायरेक्ट घरी जाऊ. अजून आपल्याला आहे ना शेणखत भरायचं आहे, त्यामुळे आपल्याला ट्रॅक्टर आणायला जायला लागेल. तर आता ट्रॅक्टरच आणायला जाऊ डायरेक्ट, टेलर घेऊन मग परत येऊ आणि मग नंतर नेक्स्ट टाइम काम तुम्हाला सांगतोच काय ते. मी आत्ता चाललोय ट्रॅक्टर आणायला. तर आपल्या आकाश दाजीकडून ट्रॅक्टर घेऊन येऊ आणि मस्तपैकी टेलर लावू आणि खत भरायचे आपल्या शेणखत. तर चला बघू, कंटिन्यू राहा फक्त ब्लॉगमध्ये, ब्लॉग खतरनाक होणार आहे. ओके आजी बंगल्याला पाणी मारतोय वरती, त्याचं बी बंगल्याचं काम चाललंय. चला त्याच्याकडून चावी घेऊ मस्तपैकी ट्रॅक्टरची आणि मग नंतर जाऊ ट्रॅक्टर घेऊ. हे पार गोळ करून टाकले, कसं इज्जतमध्ये काम चाललंय भाई, लय मोठं केलं हे बघू शकता. इकडं बरंच मोठं काम चाललंय. इकडं गॅलरी वाटतं मालक, लय मोठी, हे चेक करा. तर पब्लिक मी आता ट्रॅक्टर घेऊन चाललोय. तर आता चला बाई डायरेक्ट आता गोट्यावरती गेल्यावरतीच भेटतो तुम्हाला.
गाईज आपलं आत्ता खत भरून चाललंय, आता आपण घेऊन जाऊ मस्तपैकी. सो बघू शकता टेलरमध्ये भरलंय. तर चला आता डायरेक्ट घेऊन जाऊ. भाई आपलं शेतातलं काम झालंय आता, आता घरी जातो भाई. पहिले आंघोळ करतो, आंघोळ वगैरे काहीच केलेलं नाही अजून सकाळपासून, सकाळपासून हेच काम चाललेलं आहे. तर चला आता घरी जाऊ मस्तपैकी, घरी गेल्यावरच भेटतो तुम्हाला. ओके काहीच मी आत्ता घरी आलो आणि पहिले आंघोळ केली भाई, एवढं खतरनाक झालं ना भाई अंग बिंग. तर मी ॲस्टेटिक शर्ट घातलाय, तो आपण आणलेला मॉलमधून. <laughs> कसं आहे काय माहीत नाही भाई, ढगळं मंगळ वाटते फुल, काय विषय नाही, बघू कोण काय म्हणल्यावर. तर चला आता मी नाश्ता वगैरे करतो. आत्ता वाजले दोन वाजलेत, तर आत्ता जस्ट आंघोळ वगैरे केली. आत्ता जस्ट मी उठलोय आणि भाई मला महाशिवरात्रीला जायचं होतं भुलेश्वरला, बट काही गेलो नाही. खूप डोकं वगैरे दुखतंय, आजारी पडलो भाई, त्याच्यामुळं भाई आजचा ब्लॉग आपण इथं संपून टाकूया. ब्लॉग छोटासा होता बट चांगला असेल नाही असेल मला काहीच माहीत नाही. सो भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग एकदम खच्चे खतरनाक येणार आहे, तोपर्यंत लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ओके.
वाईट नाही रे भावा.
आम्ही लोकांच्या हृदयावर प्रेम करतो, बाकी सगळी जलने वाली को दुआ.
हम्म, आपला तर रुबाब कारभार वेगळा, जिथं जाईल तिथं चर्चाच र, जिथं जाईल तिथं चर्चाच र. मग मित्राची साथ आई सपोर्ट आपल्याला, भीत नाही कोणाच्या बापाला र, भीत नाही कोणाच्या बापाला र. मग आपल्याच घरचं मला पैशाचा माज नाही भावा, पैशाचा माज नाही भावा. अरे किती जळता, जिथं जाईल तिथं करतोय हवा, का तर जलने वालो की दुआ.